नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. खरंच मनापासून धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट करतात मित्रांनो. तर काय 2-3 दिवस मला व्हिडिओ टाकायला काय जमलं नाही. काल परवा दिवशी काही टाकले नाही तर व्हिडिओ मी, कारण की गावाला रेंज भेटत नाही. हां, रेंजचा लय मोठा प्रॉब्लेम आहे गावाला, म्हणून व्हिडिओ टाकायला काय जमलं नाही मला. आता मी काल इथं आले, घरी आले, तर घरचं एवढं काम माझं राहिलं होतं. हां, 8 दिवस पोरांना सोडून गेले ते, बरोबर 8 दिवस झाले मी गेले, शनिवारी गेले होते. तर 8 दिवस झाले मी गेलेले. मग 8 दिवस लेकरांना थोडी घरबीर साफसफाई करता येते, तेव्हा कसे तरी करायचे आणि खायचे. आणि खरं त्यांना एवढी खुशी झाली मी आले तर. लय टेन्शनमध्ये होते पोरं, सारखे फोन करायचे, मम्मी कधी येते कधी येते म्हणून सारखे फोन कर. तर मी रोज त्यांना सांगायचे मला 2 दिवसांनी येते, 4 दिवसांनी येते. आज आले का? हां, आज नाही, कालच आले मी, काल आले. एवढे पोरं खुश झाले माझे, कारण की त्यांचे खाण्यापिण्याचे एवढे हाल होते आणि मला त्यांच्याकडे बघून एवढं खराब वाटलं की पहिल्यांदा मी मुलांना सोडून गेले, नाही तर असं सोडून जात नाही मी त्यांना कधी. मला एवढं वाईट वाटलं की मी त्यांना सोडून का गेले, पण असं पण नाही ना, ते मोठ्या पोराचं काम आहे. हां, आणि माझं पण गावाला काम होतं. हां, आता तर सगळे मला म्हणतात की तुम्ही मुंबई सोडून गावाला जाण्याचा निर्णय कसा काय घेतला तुम्ही, इतक्या वर्ष नाही. म्हणजे कसं दादा, ती जमीन ना सामायिकात आहे, अजून पण सामायिकात आहे, खातेफोड झालेले नाही आहे अजून. तर लय वर्ष माझा भाऊ करत होता, पण लय वर्ष ती पडीकच होती. मग ह्या वेळेस सगळ्याची सहमतीने सगळे हा बोलले, सगळ्याचा निर्णय घेतला, सगळ्यांना एक ठिकाणी जमा केलं. मग कोण करतंय, दोघं तिघाचे हिस्से आहेत त्याच्यामध्ये, मग कोण करतंय तर कोणी काय तयार होईना करायला. मग <clears throat> मी म्हणलं मी करते, म्हणलं काय हरकत नाही. असं पण मी गावचीच आहे, असं मी मुंबईला आता लगीन झाल्यावर आलेले, गावचीच आहे, तर मला गावचं सगळं काम माहिती शेतीतलं. मग काय हरकत नाही म्हणलं, मी करायला तयार आहे म्हणलं, मी करते म्हणलं. मग हे सगळ्याच्या सहमतीने ते गावाला जाण्याचा निर्णय घेतला. हां, आता इथं माझ्या कामाचा प्रॉब्लेम, मला पण असं काही नाही, काम सोडून नाही जमत, येऊन जाऊन कसं तरी मी ॲडजस्ट करणार. करणार म्हणजे करावंच लागणार ते. आज एवढा मोठा निर्णय घेतला तर करावाच लागणार. आणि ते पडीक राहण्यापेक्षा म्हणलं चला करून तर खाता येईन म्हणलं. असं वरचे वरचे तर पिकं काढता येते ना. पाणी नाही अजून विहिरीला, आज पाण्याचं पण तसं टेन्शन नाही आहे, शिना नदीचं आहे. तुम्हाला तर दाखवलं पहिल्या व्हिडिओ, त्याच्या ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच तुम्हाला. पाणीचं काही टेन्शन नाही, मोटर बिटर घ्यावा लागन आता, मोटर घ्यायला लागन. <clears throat> तूर केलेले आणि उडीद केलेलं आहे, तर उडदाला तर काही पाणी लागणार नाही, पावसाच्या पाण्यामध्ये ते होऊन जाणार. पण तुरीला जरा 4-5 महिने लागतं ना, मग तुरीला पाणी लागन तर मोटर घ्यायला लागन. म्हणलं आता केलं आहे, गेलो त्यांना म्हणलं केलं आहे वावर तर आपल्याला ते करणं पण गरजेचं आहे म्हणलं, करावंच लागन, मागं हटून जमणार नाही म्हणलं. जे आलं असेल ते सामोरं जायलाच लागणार म्हणलं. प्रश्न राहतोय मुलांचा माझ्या. हां, तर आता रोशन म्हणतोय मी येतो म्हणून. हां, त्याला गोड बोलून गोड बोलून घेऊन जायचं चाललं आहे आता. रोशनसोबत आलं तर अनुरागचं टेन्शन नाही, कुठंतरी डबा बिबा लावता येईन अनुला, तर खाण्याचं काहीतरी बंदोबस्त करून जाईन अनुरागचा. पण असं काही मोठा आहे तो, म्हणजे थोडंफार हाताने करू शकतो. जास्त दिवस काही राहण्याचा विषय येत नाही, 8-8 दिवस राहण्याचा विषय येईन. पण इथं राहायला रोशन जर राहिला नाही तर रोशनचा खूप प्रॉब्लेम होतो खाण्यापिण्याचा. मेन गोष्ट काय होतं, त्याला ना त्याच्या मनासारखंच खायला लागतं. आपण ज्या भाज्या खाते आणि तो भाजी खात नाही, त्याला वेगळीच भाजी बनवायला लागते. सगळं त्याचं म्हणजे जगाच्या वेगळंच आहे त्याचं. तर त्याला सोडून जाणं म्हणजे लय कठीण काम. आणि मला एवढं खराब वाटलं, आले तर पोरं एवढे खुश झाले माझ्याकडे बघून, हां, एवढे गळ्यात पडले की किती दिवसांनी मम्मी भेटली म्हणून. हां, कारण की पहिल्यांदा सोडून गेले होते ना त्यांना. तर गावाला आता इथनं पुढं हे असंच म्हणलं, थोडासा त्रास होणारच म्हणलं. आणि त्रास काढल्याशिवाय कोणची गोष्ट नसते. हां, त्रासाशिवाय काही नाही, कष्टाशिवाय काही हेच नाही. आणि मला जिथं जावं तिथं कष्टच आहे, काय हरकत नाही. कष्ट तरी कोणाच्या नशिबात आहे, कष्टाने काय फरक पडत आहे. मेन गोष्ट ह्यांना बरं वाटतं तिथं गावाला. तब्येत त्यांची म्हणजे तेच बोलतात की मला ना गावाला माझी तब्येत जरा चांगली वाटते, गावच्या वातावरण, गावाचं पाणी, खाणं पिणं ह्याने मला बरं वाटतं म्हणतात गावाला. इथं कसं कोंडल्या कोंडल्या असताना सगळं गर्दी, ट्रॉफिक, म्हणजे टाईम वेळ खूप महत्त्वाचा इथं, म्हणून त्यांना इथं काय जमा नाही थोडंसं. मग मन असं वाटतं देवा ह्यांना जिथं सुख लागतं तिथं हरकत नाही राहायला तिकडं. ह्यांना जर तिथं बरं वाटत असेल ना तर 4 दिवस इकडं 4 दिवस तिकडं राहायला काहीच हरकत नाही, बरोबर आहे ना. त्याच्यामुळं गावाला शेती करायचा निर्णय घेतला, कारण की सगळ्याचे कमेंट यायचे की तुम्ही पहिल्यापासून इथं राहिलेले, तुम्ही कसं काय एवढा मोठा निर्णय घेतला की गावाला शिफ्ट होण्याचा. तर गावाला शिफ्ट होत नाही मी, कारण की माझ्या मुलाची सर्व्हिस इथंच आहे, नोकरी इथंच आहे. त्याचं जोपर्यंत लगीन होत नाही तोपर्यंत गावाला जायचा निर्णय घेत नाही मी. असं येऊन जाऊन येऊन जाऊन करेन आता. आणि ते पहिल्यापासून मला काय वाटत नाही शेतीतल्या कामाचं. मुंबईलाच राहिलं पाहिजे, पॉशपैकीच राहिलं पाहिजे, चांगलंच राहिलं पाहिजे असं काही नसतं. माझी तुम्हाला माहिती माझी राहणीमान कशी एकदम साधे आणि सरळ राहणीमान आहे. मला गावाला असू कुठं असं बघा पाऊस यायला लागला तर तुम्हाला ऐकाय येते का कसं काय माहिती. मी गावाला राहू कुठं पण राहू मला काही फरक पडत नाही. तसलं चांगलंच राहिलं पाहिजे, मेकअपच केला पाहिजे ह्याचं नसतं माझ्याकडं काय. तसं जसं असेल तसं आपलं राहायचं, जसे दिवस येते तसे राहायचं. हे काहीच नाही, खूप खराब दिवस काढले ते दिवस तर काहीच नाहीत, त्या मानाने लय चांगले दिवस आहेत हे. आता गावाला राहायला काय फरक पडतो तेव्हा, काही फरक पडत नाही मला.
पोरांचं चाललं आहे, मम्मी नको गावाला, कशाला शेती करते, तुला जास्त काम पडन. माझ्या मोठ्या मुलाचं लय टेन्शन, हां, त्याला लय माझं टेन्शन येतं की माझ्या मम्मीला पहिल्यापासून पण काम, आता मम्मी जास्त वाढावायचं काम करायला लागली. त्याला समजूत घातली, म्हणलं नाही बाळा असं नाही, म्हणलं तू तुझं काम कर, मी माझं काम करते. त्याला असं वाटतं ना की मम्मीला माझ्या त्रास होईल म्हणून. या छोट्याला अजून काही एवढं त्यातली माहिती नाही, अजून संसार परपंचातली माहिती नाही त्याला अजून. ते पण म्हणतं एक एक टायमाला मम्मी किती काम करते, मम्मीला किती काम असतं. पण चला, जो निर्णय घेतला तो जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणून पुढं चालायचं आहे की नाही. जे पण वाईट गोष्ट असो चांगली गोष्ट असो, असं माझं दिमाग चालतं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मागं हटायचं नाही, कष्टाला मागं हटायचं नाही. देवाला प्रार्थना करायची आणि पुढं चालायचं कधी पण. मेन गोष्ट माझ्या नवऱ्याला तिथं सुख लागतंय, हे लय महत्त्वाचं. आता बघा मी गावाला गेले होते ना, त्यांना चक्कर नाही आली. 8 दिवस होते तर असं काहीच नाही वाटलं की त्यांची तब्येत खराब झाली, की त्यांना बरं नाही वाटत, असं जाणवलंच नाही बिलकुल. मग ती एक मनाला थोडासा ना आधार वाटला, बरं वाटलं थोडंसं. चला ह्यांना बरं वाटतंय ना तिथं, ह्यांना खुश वाटतंय तिथं, त्याने थोडंसं शांत वाटायला लागलं मला. नाही तर इथं असले ना थोडंसं त्यांची टेन्शनमध्ये राहतात, दिवसभर घरात असतात, एकटेच असतात. मी दिवसभर कामाला जाते, बोलाय कोण नसतं, मग ते सारखे टेन्शन टेन्शन घेतात, कसल्या पण गोष्टीचं टेन्शन घेऊन बसतात ते. मी आले तर मग मी संध्याकाळी येणार, मग तिथनं पुढं बोलत बसणार आम्ही, मग त्यांना बरं वाटतं. आणि नसले मग तिथं रानात कसं दोघं संघच असतं, मग काय हरकत नाही ना, त्यांचा वेळ निघून जातं, काम असतं रानामध्ये. हां, इकडं तिकडं फिरून त्यांचा वेळ जातो. त्यांनी काम करू नाही तर नाही करू, मला फरक पडत नाही. माझ्या नवऱ्याने काम केलं नाही केलं तरी, असे पण ते किती वर्ष झालं आज घरातच आहे तर काम करीत नाही, पण गावाला करतात, त्यांना बरं वाटल्यावर करतात काम. माझ्या पोरांची सांगणीच आहे मला, मम्मी पप्पाला जास्त काम करायला सांगू नको, जसे आहेत तसे बरे आहेत पप्पा, काम नाही करायला सांगायचं जास्त त्यांना. त्यांच्या मनाने केलं तर केलं, नाही तर नाही केलं तर नाही केलं. मोठं पोरगं मला सांगतोच, त्यांची तब्येत चांगली राहिली पाहिजे. त्याच्यामुळं गावाला जायचा निर्णय घेतला. काही फरक पडत नाही म्हणून सामोरं जायचं कोणत्या पण गोष्टीला, हार मानून नाही जमायचं. मी पहिल्यापासून कसल्याच गोष्टीला हार मानलेली नाही, जसं असेल तसं हार नाही मानायची. खूप संकटाला तोंड देता आले ना, आता पण तोंडच देते, प्रत्येक संकटालाच तोंड देते आता पण. नशिबाचा खेळ असतो ते, आहे ना.